जय भारत, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा. आज नांदेड येथे मराठवाडा क्रिकेट असोसिएशन आयोजित अफिलिएटेड मराठवाडा क्रिकेट अकॅडमीच्या वतीने दीपावलीनिमित्त सर्व मराठवाड्यातील जनतेला, खेळाडूंना, प्रशिक्षकांना आणि टीम मॅनेजमेंटच्या सर्व सदस्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नांदेडकरांसाठी आणि संपूर्ण मराठवाडाकरांसाठी आनंदाची बाब अशी आहे की नांदेडमध्ये अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने नांदेडच्या खेळाडूंना पुणे मुंबईच्या धर्तीवरती या ठिकाणी योग्य प्रकारचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून मराठवाडा क्रिकेट अकॅडमीने नवी एक भर मास्टर टू व्हील मशीन या ठिकाणी आणलेली आहे आणि या मशीनचं या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं असून एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, दीडशे अशी मशीन दोनशेपर्यंत या ठिकाणी स्पीड देऊ शकते. परंतु खेळाडूंना सुरुवातीला किमान शंभर, एकशे दहा, एकशे वीस या स्पीडची सवय लावली पाहिजे. या दृष्टिकोनातून आता या आज नुकतंच मशीनचं उद्घाटन झालेलं आहे. अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक यश यादव सर, नॅशनल प्लेअर, या ठिकाणी अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने ती स्पीड कशी जज करावी या दृष्टिकोनातून मुलांना, खेळाडूंना विशेषतः मार्गदर्शन करत आहेत आणि मशीन सेटिंग करून त्या ठिकाणी प्रॉपर इनस्विंग, आउटस्विंग, यॉर्कर या सर्व पद्धतीच्या बॉलचं प्रशिक्षण या ठिकाणी देत आहेत. बॅट्समॅन आहेत अथर्व मुक्तावार, नांदेडचे अंडर सिक्स्टीन खेळाडू. खूप चांगल्या प्रकारचा बॉल या ठिकाणी पडला, इन स्विंग होतोय. आपण पाहत आहात की या तंत्रशुद्ध मशीनच्या माध्यमातून यश यादव सर चांगल्या प्रकारे. अरे अण्णा, हां ओके बेटा, चल. अरे
सरपंच साहेब,
बिलकुल.
सरपंच साहेब.
आता स्पीड किती ये सर, स्पीड किती सुरू आहे? हाँ, सौ, एक सौ दस, एक सौ बीस के स्पीड से अभी चल रहा है. आणि पुणे मुंबईच्या धर्तीवर नांदेडमध्ये सुद्धा अशा प्रकारचं प्रशिक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेतून या ठिकाणी या मशीनचं प्रशिक्षण दिलं जात आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा मराठवाड्यातले मुलं खेळाडू जे आहे ते कमी नाहीत. त्यांनासुद्धा जर उच्च प्रकारचं प्रशिक्षण जर मिळालं तर चांगल्या प्रकारचं ते सुद्धा महाराष्ट्र खेळू शकतात, इंडिया खेळू शकतात.
अशा प्रकारचं या ठिकाणी यश यादव सर पूर्णतः प्रशिक्षण या ठिकाणी देत आहेत. बॉलची स्पीड कशी जज करावी, थोडा पावसाची बी शक्यता आहे, पाहूया. जवळपास असा एकशे दहाची स्पीड या ठिकाणी आहे. बॉल कसा येतो पहा, अगदी मशीनमधून गोळीसारखा बॉल या ठिकाणी येत आहे, आपण पाहू शकता. अथर्व मुक्तारवार तो बॉल रोखण्याचा प्रयत्न करतोय. खूपच सुंदर असा बॉल. सगळे टेक्निकल या ठिकाणी टीम. Yash Yadav sir,
ए इनस्विंग आ रहा, सीधा खेल. इतना जल्दी डाल मत. हाँ कम ऑन. अरे क्या नाम है कुणाल, उसको थोड़ा रेडी होने दे. तू क्या कर रहा है, इसका हाथ बता रहा, पूरा हाथ बता, समझ में आया क्या? आधा हाथ बता रहा, उन्हें वहां पे मुंडे नीचे डाल, पूरा हाथ बता.
पूरा पूरा
good shot.
पैर मत डाल.
वेल प्लेड बेटा, बॉल देख इधर आना, सीधा सामने.
अरे उसको बोल रहा, वो पैर डाल रहा अंदर. बॉल आ रहा है उसके पास तो पैर डाल रहा, उसको बोला.
ए क्रॉस क्यों खेल रहा? ये चलता खेलते हैं भाई. वेल प्लेड, वेल प्लेड, सीधा इधर.